नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य मुंबईच्या वतीने म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले संशोधन प्रशिक्षण संस्था नागपूर महाज्योतीच्या अंतर्गत नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत टॅब वाटप, त्यानंतर M S C E T NEET J E दोन हजार पंचवीस या योजनेचा तपशील जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे ही योजना सुरुवात करण्यात आली आहे. या विद्यार्थ्यांना मोफत टॅबसुद्धा दिले जाणार आहेत. तर त्याचबरोबर त्यांना बारावीमध्ये मोफत M S C I T J E आणि नीटचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्ही कशा पद्धतीने करणार, कोणकोणते कागदपत्रे लागतात, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या योजनेच्या अंतर्गत कोणकोणते विद्यार्थी लाभ घेऊ शकतात, या सर्व बाबीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, M S C E T J E NEET दोन हजार पंचवीस या योजनेचा तपशील म्हणजे महाज्योती या योजनेच्या मार्फत महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांकडून M S C E T J E दोन हजार पंचवीस करता पूर्व प्रशिक्षण या योजनेअंतर्गत अर्ज मागवण्यात येत आहेत. महाज्योतीमार्फत M S C E T J E NEET परीक्षा पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने देण्यात येते. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, बरेच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर हे जे प्रशिक्षण आहे ऑफलाईन आहे का, तर तुमचं ऑनलाईन प्रशिक्षण होईल. तसेच ऑनलाईन प्रशिक्षणासाठी महाज्योतीमार्फत विद्यार्थ्यांना मोफत टॅब सहा G B day per day internet डाटासुद्धा पुरलं सहा जी बी इंटरनेटचा डाटासुद्धा पुरवठा केला जातो. म्हणजे तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत M S C E T J ईचं प्रशिक्षण तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने मिळेल. त्यासोबतच जर तुमच्याकडे मोबाईल नसेल तरी तुम्हाला या ठिकाणी मोफत टॅब दिला जाईल आणि पर डे तुम्हाला सहा जी बीचा डाटा त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. या योजनेमध्ये कोणकोणते विद्यार्थी लाभ घेऊ शकतात, तर या योजनेची पात्रतेसाठी अटी काय, तर या ठिकाणी पहा, उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा किंवा असावी. उमेदवार हा इतर मागासवर्गीय विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्गीय प्रवर्ग यापैकी असावा. उमेदवार हा नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा. जे उमेदवार सन दोन हजार तेवीसमध्ये दहावी परीक्षा देत आहेत, जे विद्यार्थी अर्ज करू शकतात. तर या ठिकाणी पहा, जे विद्यार्थी आत्ता दहावीची परीक्षा दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांना हे अर्ज करता येणार आहे. तर त्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी अर्ज करताना दहावीचे प्रवेशपत्र आणि नववीची गुणपत्रिका जोडणं गरजेचं आहे. म्हणजे ही जी योजना आहे ती योजना आत्ता जे दहावीचे विद्यार्थी परीक्षा दिलेली आहे, म्हणजे परीक्षा पास होऊन जे अकरावीला जातील त्या विद्यार्थ्यासाठी ही योजना असणार आहे.
त्यानंतर मित्रांनो पाचवी अट आहे, विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेणारा असावा, त्याबाबतची कागदपत्रे भविष्यात त्यांना सादर करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही आता दहावीची जरी परीक्षा दिली असेल तर तुम्हाला सायन्समध्ये ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही आर्टमध्ये ॲडमिशन घेत असाल तर तुम्हाला या ठिकाणी प्रवेश मिळणार नाही. त्यानंतर अर्ज सादर करत असताना कोणकोणती कागदपत्रे लागतात तर नववीची गुणपत्रिका तुम्हाला जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर दहावीचे ओळखपत्र तुम्हाला जोडणं गरजेचं आहे. आधार कार्ड, रहिवाशाचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला जोडणं गरजेचं आहे. हे सहा कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नववीचे गुणपत्रक, दहावीचे ओळखपत्र, आधार कार्ड, रहिवाशाचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र हे तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. अर्ज सादर कशा पद्धतीने करायचा, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने सादर करणार याचासुद्धा डेमो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड करणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं अर्ज करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ती एकतीस मार्च दोन हजार तेवीस आहे. आज अकरा मार्च दोन हजार तेवीस आहे. एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. पोस्टाने किंवा इतर प्रत्यक्षात दिलेले अर्ज स्वीकारले जाणार आहेत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, दहावीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्याकडून दहावीची गुणपत्रिका, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला म्हणजे बोनाफाईड सर्टिफिकेट आणि M S C E T J E परीक्षेची तयारी करत असल्याबाबतचे हमीपत्र मागवण्यात येईल. म्हणजे तुम्हाला आता हा फॉर्म भरायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही अकरावीला सायन्समध्ये प्रवेश घ्याल त्यावेळेस तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट, त्यानंतर तुमचं दहावीचं गुणपत्र हे तुम्हाला सादर करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो महाज्योती या संस्थेच्या मार्फत दहावी पास विद्यार्थ्यांसाठी किंवा आत्ता जे दहावीची परीक्षा देत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी मोफत टॅब आणि प्रशिक्षण वर्गासाठीची ही महत्त्वपूर्ण योजना होती. या योजनेला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार याचासुद्धा डेमो व्हिडिओ आपण अपलोड करणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.